झेप फाउंडेशनच्या हळदी कुंकू समारंभात हजारो महिलांची उपस्थिती, चित्रा पाटील यांच्याकडून आयोजन. झेप फाउंडेशनतर्फे नवेनगर पेझारी येथे सौभाग्याचे लेणं हळदी कुंकू कार्यक्रम भव्य स्वरूपात पार पडला. झेप फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्षा चित्रा आस्वाद पाटील यांच्या संकल्पनेतून सलग 14 वर्ष हळदी कुंकू सोहळ्याची परंपरा अखंडितपणे सुरू ठेवली आहे. यावर्षीही या समारंभाचे शानदार आयोजन करण्यात आले होते. या हळदी कुंकू समारंभाला परिसरातील 5000 महिलांची उपस्थिती लाभली. विशेष म्हणजे या सोहळ्यात सर्व धर्मीय महिला युवतींनी आवर्जून उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. झेप फाउंडेशन नेहमीच महिला सबलीकरण सोबतच महिलांचे कला आणि संस्कृती जोपासण्याचे काम करत आहे. हळदी कुंकू समारंभात महिलांच्या दैनंदिन जीवनातील तसेच समाजहितासाठी उपयुक्त ठरेल अशा मुद्द्यांवर प्रबोधन करण्यात आले. झेप फाउंडेशनतर्फे वेगवेगळ्या क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या कर्तृत्ववान महिलांचा सन्मानही करण्यात आला. गुळाचा गोडवा देऊन महिलांना प्रोत्साहन देण्यात आले. यावेळी सांस्कृतिक कार्यक्रमांसह लहानग्यांचे नृत्याविष्कारही पाहायला मिळाले.
झेप फाउंडेशनतर्फे अनेक कार्यक्रम घेतले जातात. त्यातला हा वर्षाच्या सुरुवातीलाच मकर संक्रांतीचा सौभाग्याचं लेणं हा कार्यक्रम आम्ही घेतो. झेप फाउंडेशनच्या अंतर्गत असणारे जे काही बचत गट आहेत, तर त्या बचत गटांना इथल्या पंचक्रोशीतल्या गावांना आमंत्रित केलं जातं आणि त्या माध्यमातून इथं जवळजवळ 5500 ते 6000 महिला हे संक्रांतीचा वाण लुटण्यासाठी येतात. तर हा पारंपरिक सण जो आहे तो आम्ही अतिशय चांगल्या प्रकारे साजरा करतो.
धम्मशील सावंत, Sanwad Marathi live, Alibag.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.